जालना स्थानिक गुन्हे शाखेचा नुकताच पदभार स्वीकारलेले पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी धडाकेबाज कारवाई सुरूच त्यांची धडाकेबाज कारवाई सुरूच असून दहा ऑगस्ट रोजी गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इंदेवाडी परिसरामध्ये आकाश कैलास चिप्पा, राहणार लक्ष्मीनारायणपुरा, मस्तगड, जुना जालना हा युवक स्वतःजवळ एक गावठी पिस्तल घेऊन फिरत आहे. अशी गुप्त माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेची पोलीस टीमने त्याचा इंदेवाडी गावाच्या परिसरामध्ये शोध घेतला असता शुभांगी टी हाऊस, इंदेवाडी येथे आकाश कैलास चिप्पा हा मिळून आला. त्याच्या अंगाची झडती घेतली असता एक गावठी बनावटीचे पिस्तल मिळून आले. ते जप्त करण्यात आले आहे. पुढील कारवाईसाठी तालुका पोलीस स्टेशन जालना येथे आकाश कैलास चिप्पा याच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास तालुका पोलीस करत आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक पंकज जाधव, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आज पिस्टल पिस्ट गावठी पिस्टल बाळगणाऱ्या आरोपीचे गुप्त बातमीदाराद्वारे स्थानिक गुन्हे शाखा जालना यांना बातमी मिळाली. त्यावरून माननीय S P sir Shri Ajay Kumar Bansal sir, माननीय अपर पोलीस अधीक्षक Shri Ayush Nopani sir, S D P O city माननीय कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनानुसार गुप्त बातमी गुप्त बातमीची पडताळणी करण्याकामी जालना स्थानिक गुन्हे शाखेचे जे पथक रवाना झाले होते, त्या दरम्यान त्यांना इंदेवाडी येथे एक इसम ज्याचे नाव आकाश कैलास चिप्पा, राहणार लक्ष्मीनगर नारा लक्ष्मी नारायणपुरा, मस्तगड, जुना जालना हा मिळून आला आणि त्याच्यासोबत एक गावठी बनावटीचं पिस्टल मिळून आलं. आरोपी व पिस्टल स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतला असून सदरील पिस्टल हे आरोपीने कुठून आणला आणि त्याचा त्या आणण्यामागे काय उद्देश होता व ते कोणाला देणार होता का, त्याचा कुठे त्यांनी वापर केला आहे किंवा कसे, याबाबत पुढील तपास पोलीस करीत आहेत.